आशाताईंना डायबिटीज असल्यामुळे त्यांची शुगर नेहमीच कमी जास्त व्हायची. त्यामुळे त्या चक्कर येऊन खाली पडायच्या आणि आजही तसेच झालं होतं. आशाताई सकाळी उठून आपल्या नवऱ्यासाठी नाश्ता बनवत होत्या. नाश्ता बनवून झाल्यानंतर नाश्ता घेऊन ते विठ्ठलरावांना देण्यासाठी त्यांच्या रूममध्ये आल्या. विठ्ठलराव पेपर वाचत बसले होते. आशाताई त्यांना म्हणाल्या, अहो नाश्ता बनवला आहे, नाश्ता करून घ्या. त्यावर विठ्ठलराव म्हणाले, तूही नाश्ता करून घे माझ्यासोबत, तुला गोळी घ्यावी लागेल ना. त्यावर आशाताई बोलल्या, मला आज खूप अस्वस्थ वाटत आहे, मुलांची पण खूप आठवण येत आहे. विजय आणि विकास यांनी 8 दिवस झाले फोन देखील केलेला नाही, त्यांना आपली आठवण येत नसेल का हो? विठ्ठलराव म्हणतात, अगं ते कामात असतील, नसेल वेळ मिळाला त्यांना, कशाला एवढी काळजी करते, करतील ते वेळ मिळाल्यावर फोन. आशाताई आणि विठ्ठलराव दोघे गावीच राहत होते. त्यांची दोन्ही मुलं विजय आणि विकास दोघे परदेशात होते. विजय आणि विकास त्यांना सुट्ट्या मिळतील तसे ते गावी यायचे आणि गावी थोडे दिवस राहून परत परदेशात निघून जायचे. पण ते परदेशात निघून गेल्यानंतर आशाताई आणि विठ्ठलरावांना घर अगदी खायला उठत असे. आणि आजही आशाताईंना आपल्या मुलांची खूपच आठवण येत होती. नातवंडांची पण खूप आठवण येत होती. नाश्त्याला त्यांनी पोहे बनवले होते. थोडेफार पोहे खाऊन त्या दोघांच्या डिश घेऊन किचनमध्ये गेल्या आणि दोघांसाठी चहा बनवून आणला. स्वतःसाठी बिन शुगरचा चहा आणि विठ्ठलरावांसाठी शुगर घातलेला चहा त्यांनी बनवून आणला. दोघांनी चहा घेतला. दोघांचा चहा पिऊन झाल्यानंतर चहाचे कप घेऊन किचनकडे जाणार तेवढ्यात अचानकपणे त्यांना चक्कर येऊन त्या जमिनीवर कोसळल्या. विठ्ठलराव अगदी घाबरून गेले होते. काय करावे आणि काय नाही त्यांना कळत नव्हते. त्यांनी मनोजला फोन लावला. मनोज म्हणजे त्यांच्या मित्राचा मुलगा. मनोज काकांचा फोन आल्यावर लगेचच तो घरी पोचला. दोघांनी मिळून आशाताईला दवाखान्यात नेले. दवाखान्यात नेल्यावर डॉक्टरांनी त्यांना चेक केले. सगळे रिपोर्ट पुन्हा काढण्यात आले. त्यांची शुगर वाढल्यामुळे त्यांना चक्कर आली होती. विठ्ठलरावांनी आपल्या मुलांना फोन केला. आईला चक्कर आली आहे आणि आम्ही तिला दवाखान्यात ॲडमिट केलं आहे असं सांगितलं. त्यावर त्यांचा मोठा मुलगा म्हणाला, बाबा तुम्ही आईची काळजी घ्या, काही पैसे लागले तर मी तुम्हाला पाठवून देतो, पण मला यायला वेळ मिळणार नाही, तुम्ही तिथलं सगळं सांभाळून घ्या, असं म्हणून त्यांनी फोन ठेवून दिला. छोट्या मुलालाही कामातून वेळ नव्हता. शेवटी मनोजने आणि विठ्ठलरावांनी आशाताईंची संपूर्ण काळजी घेतली. आशाताईंचे रिपोर्ट आल्यानंतर असं समजलं की त्यांना डायलिसिस करावं लागणार आहे, कारण त्यांची एक किडनी निकामी झाली होती. डॉक्टरांनी विठ्ठलरावांना सांगितलं की आशाताईंना महिन्यातून एकदा तरी डायलिसिस करावं लागेल, नाहीतर त्यांची किडनी काम करणार नाही. विठ्ठलरावांनी हा आजार पहिल्यांदाच पाहिला होता, त्यामुळे त्यांनाही काही कळलं नव्हतं. ते खूप टेन्शनमध्ये आले.
त्यांनी लगेचच आपल्या दोन्ही मुलांना फोन करून ही गोष्ट कळवली. दोन्ही मुलं म्हणाली, बाबा तुम्ही त्या ठिकाणी चौकशी करून आईला घेऊन जात जा. डायलिसिस करून पुन्हा घरी पाठवलं जातं. काही काळजी करण्यासारखं नाही आहे. आम्ही सुट्टी काढून यायला जमणार नाही. मनोज विठ्ठलरावांना म्हणाला, काका काही टेन्शन घेऊ नका. जेव्हा मावशींना घेऊन जायचं असेल तेव्हा मी येत जाईल. तुम्ही काही काळजी करू नका. विठ्ठलरावांना मनोजचा खूप आधार वाटला त्यावेळेस. त्यानंतर विठ्ठलराव आशाताईंना घरी घेऊन आले आणि त्यांची काळजी घेऊ लागले आणि महिन्याच्या महिन्याला ते दवाखान्यात घेऊन आशाताईंना जाऊ लागले. जेव्हा गरज वाटेल तेव्हा ते मनोजला फोन करायचे. मनोजही यायचा. असे 6 महिने उलटून गेले आणि नंतर आशाताईंना खूपच त्रास चालू झाला. त्या डायलिसिसला कंटाळल्या होत्या. त्या दिवशी त्या डायलिसिस करायला तयार झाल्या नाहीत. उद्या जाऊ बोलल्या आणि त्या डायलिसिस करायला टाळू लागल्या. त्याचा परिणाम त्यांच्या तब्येतीवर झाला आणि त्यांना एके दिवशी चक्कर आली आणि त्या खाली कोसळल्या. विठ्ठलराव त्यांना घेऊन दवाखान्यात गेले. त्यांची तब्येत खूप खराब झाली होती. डॉक्टरांनी सांगितले की डायलिसिस न केल्यामुळे त्यांना त्रास होत आहे. विठ्ठलराव डॉक्टरांना म्हणाले, आता काय करायला हवं डॉक्टर? डॉक्टर म्हणाले, मी इंजेक्शन देतो, बघू काय होते ते. पण आशाताईंच्या तब्येतीत सुधारणा होत नव्हती. अशातच त्यांचा त्रास खूपच वाढत गेला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. मनोजही त्यावेळेस विठ्ठलरावबरोबर होता. मनोजने एखाद्या मुलाप्रमाणे त्यांची साथ दिली होती. विठ्ठलरावांना खूपच मोठा धक्का बसला होता. त्यांनी मुलाला आईची मृत्यूची बातमी दिली, पण त्यांच्या कामामुळे आणि त्यांच्या मीटिंग्समुळे त्यांना आईच्या विधी कार्याला सुद्धा येता आले नाही. शेवटी मनोजनेच सर्व काही केले. विठ्ठलरावांना पत्नी गेल्यानंतर खूप मोठा धक्का बसला. त्या धक्क्यातून ते सावरलेच नाहीत. त्यांना कळून चुकलं होतं की आता आपल्या जीवाचं काही खरं नाही आहे, आता काही राहिलेलं नाही. म्हणून त्यांनी वकिलांना फोन करून मृत्यूपत्र बनवून घेतलं. मृत्यूपत्र बनवून झाल्यानंतर 1 महिन्यानंतरच हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचाही मृत्यू झाला. मनोजने त्यांच्या दोन्ही मुलांना फोन करून बोलावून घेतले. ह्यावेळेस मात्र त्यांची दोन्ही मुलं आली आणि त्यांना खूप वाईट वाटत होतं. आपल्या आईच्या वेळेस आपण येऊ शकलो नाही याचं दुःख त्यांना वाटत होतं. मनोजने सगळ्या गोष्टी त्यांना सविस्तर सांगितल्या. वडिलांचे विधी कार्य पूर्ण करण्यात आलं आणि मुलांना कळलं की आपल्या वडिलांनी जाण्यापूर्वी मृत्यूपत्र बनवून ठेवलेलं आहे. म्हणून त्यांनी वकिलांना फोन करायचे ठरवले आणि एके दिवशी विठ्ठलरावांचा मोठा मुलगा विजय यांनी कुलकर्णी वकिलांना फोन लावला. फोनवर आलेला अननोन नंबर पाहून कुलकर्णी वकिलांना आश्चर्य वाटले. त्यांनी फोन रिसीव्ह केला. हॅलो, कोण वकील साहेब ना? हो, आपण? मी विजय, विठ्ठलरावांचा धाकटा मुलगा बोलतो आहे. हां बोला, कसं काय फोन केला?
तुम्हाला कळलंच असेल, बाबांचं मागच्या आठवड्यात निधन झालं. बरेच दिवस आजारी होते. त्यांनी मृत्युपत्र केले आहे असे कळवले होते. मी व माझा मोठा भाऊ दोघे अमेरिकेतून आलो आहोत. बाबांच्या जमीन संपत्तीबाबत बोलणं करायचं आहे. आम्ही फार दिवस सुट्टी घेऊन नाही राहू शकत, त्यामुळे लवकरात लवकर. हो हो, समजलं. संध्याकाळी मी येतो तिकडे, मग बोलू, म्हणत कुलकर्णी वकिलांनी फोन कट केला. त्यांना आठवले, 2 महिने आधीच तर विठ्ठलरावांकडे ते गेले होते. त्यावेळेस त्यांनी सांगितले होते की दोन्ही मुले बाहेर देशात असतात. बायको नुकतीच वारली आहे. विठ्ठलराव यांना बहुतेक आपल्या मृत्यूची जाणीव झाली असावी. विठ्ठलराव एकटेच, तब्येत जरा नरम गरम असायची, त्यामुळे त्यांना मृत्यूपत्र तयार करायचे होते. बडी आसामी होती, बरीच संपत्ती जमा केली होती, त्याची रीतसर वाटणी करायची होती. त्यांनी एक पत्र लिहून वकील साहेबांच्या स्वाधीन केले होते. संध्याकाळी कुलकर्णी वकील त्यांच्या बंगल्यावर पोचले. घरात दोन मुलं, धाकटा विकास व मोठा विजय व त्यांच्या दोघांच्या बायका, एकूण 4 जण होते. नातवांना यात काहीच घेणं देणं नव्हते, म्हणून ते आलेच नव्हते. नोकराने आत जाऊन सांगितले. दोन्ही मुले बाहेर आली. वकील साहेब चहा, कॉफी की सरबत घेणार? विजयने विचारले. नाही नाही, काही नको, फक्त पाणी द्या. आणि मनोजला नाही बोलवले का? का बरं, त्याचे काय काम? बोलवून घ्या, सांगतो. पाणी पीत कुलकर्णी वकील म्हणाले. पण हा सगळा आमचा घरगुती मामला आहे, तोही घरचा आहे म्हटल्यावर मनोजला निरोप गेला. मनोज जरा बिचकत बिचकत आला. त्यांनी वकील साहेबांना नमस्कार करून विचारले, आपण मला का बोलवले? विकास आणि विजयने त्याला ये बसही म्हटले नाही. बस मनोज, वकील साहेब म्हणाले. हे इच्छापत्र म्हणजेच मृत्यूपत्र तुमच्या वडिलांनी उर्फ विठ्ठलराव यांनी केले होते. ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. प्रिय विकास व विजय, तुम्ही नेहमी सुखाने राहावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मी नसताना तुम्ही नक्की याल यावर माझा पूर्ण विश्वास आहे. कारण संपत्तीचे माप नेहमीच आईवडिलांच्या प्रेमापेक्षा जड असते हे मी व तुमची आई दोघेही समजून चुकलो होतो. याची पुढे तुम्हालाही जाणीव होईल. तुम्ही माझेच अंश आहात या नाते माझ्या या संपत्तीवर तुमचा पूर्ण अधिकार आहे आणि त्या अधिकाराने तुम्ही याल. पण माझा एक मुलगा अजूनही आहे. त्याला तुम्ही पाहिले आहे पण ओळखत नाही, कारण तो माझा मानसपुत्र आहे. माझा मित्र अर्जुनचा मुलगा मनोज. खरं तर सख्यापेक्षाही जास्त जवळचा. आश्चर्य वाटलं ना? त्यालाही अंदाज नाही. पण एका मुलाचे जे कर्तव्य आहे त्यापेक्षाही काकणभर जास्त आमच्यासाठी त्यांनी केले आणि मनात काही अपेक्षा न ठेवता. अर्जुन आणि मी लहानपणीचे मित्र. आमच्या मैत्रीत त्याची गरिबी आणि माझी श्रीमंती कधीच आड आली नाही. अगदी लहान असल्यापासून मी मनोजला पाहत आलो आहे. अभ्यासात फार हुशार नव्हता, पण आदर्श वाटावा असा. आपल्या आईबाबांचा त्यांनी नेहमी मान ठेवला. जेव्हा तुम्ही दोघेही आम्हाला सोडून परदेशात स्थायिक झाला तेव्हा अर्जुन आणि वहिनी दोघांचे निधन झाले. त्यानंतरही त्याने आमची साथ सोडली नाही. नेहमी घरी येऊन विचारपूस करायचा. काही हवे नको असल्यास नेहमी तत्पर.
प्रत्येक वाईट प्रसंगी त्याने निस्वार्थपणे आम्हाला मदत केली, ती पण अगदी मुलाप्रमाणे. पैशांचा मोह त्याच्या वागण्यात मला कधीच जाणवला नाही. नेहमी हिशोबात चोख. पैशांची गरज तर ईश्वर कृपाने आम्हालाही नव्हती. या वयात गरजा कमीच असतात. गरज होती ती फक्त ना फक्त प्रेमाची, आपलेपणाची, सोबतीची गरज. म्हातारपणी जेव्हा शरीर साथ देत नाही, आपल्या माणसांची गरज जास्त असते. असे वाटते की कोणीतरी जवळ असावे, ज्याच्यावर सर्व सोपवून निर्धास्त व्हावे. आणि तोच निर्धास्तपणा, तोच आपलेपणा आम्हाला मनोजच्या रूपात भेटला. न सांगता त्याला आमच्या गरजा कळत. दर 2 दिवसांनी येऊन काही ना काही हवं नको विचारून जायचा. तुमची आई आजारी असताना त्यांनी व सुनबाईंनी हिची खूप सेवा केली. हिला जेवण जात नसे तेव्हा प्रेमाने भरवलेही. एक मदतनीस होती सेवेसाठी, पण स्वतःच्या आईप्रमाणे प्रेम करणारे लागतं ना कुणी ना कुणी. ही कमतरता त्या दोघांनी भरून काढली. ऐकता ऐकता आता विजयला आठवले, मागे बाबांनी फोन करून सांगितले होते, तुझी आई खूप आजारी आहे. डॉक्टरांच्या मते ती फार दिवस नाही काढणार. पत्रात बाबांनी पुढे लिहिले होते, तिला सतत तुमची दोघांची आठवण येते. एकदा जरी भेटला तरी तिच्या जीवाला शांती मिळेल. पण विजय आणि विकासने कळवले, तू जाशील का? पण त्यानेही सध्या सुट्टी नसल्याने जमणार नाही असे कळवले. वाचता वाचता वकील साहेबांनी दोन्ही मुलांकडे पाहिले. दोघांच्या नजरा शरमेने खाली झुकलेल्या होत्या. मनोज आणि सुनबाई दोघांनी अगदी सख्ख्या मुलाप्रमाणे तुमच्या आईची शेवटपर्यंत सेवा केली. अगदी शेवटचे पाणीही त्यांनी तिला पाजले. तेव्हा मला कळून चुकले, म्हणून मी माझे आजारपण तुम्हाला कळवले नाही. मी गेल्यावर मनोजने तुम्हाला कळवले. तुमच्या आईची व माझी दोघांची शेवटची इच्छा म्हणून हे घर आम्ही मनोजच्या नावे करतो आहे. हे पैतृक नाही, हे घर मी माझ्या मेहनतीने बांधले आहे. त्याची देखभाल दुरुस्ती मी वेळोवेळी केली. माझ्यासाठी हे घर सर्वात अनमोल आहे. त्यात लावलेली फळझाडे, बाग मी स्वतः लावलेली आहे. या सर्वांची देखरेख तोच करू शकतो जो इथे राहील. नाहीतर ही बागही आमच्यासारखी कोमेजून जाईल. तुम्ही दोघे हे सर्व विकून वाटून घ्याल मला ठाऊक आहे. बाकी सर्व संपत्ती, जमीन, तुमच्या आईचे दागिने, त्यावर तुमचाच अधिकार आहे. ते तुम्ही वाटून घ्यावे. तुमचे बाबा. विठ्ठलरावांचे इच्छापत्र पूर्ण वाचून त्याची घडी करत वकील साहेबांनी दोन्ही मुलांकडे पाहिले. दोघांचे चेहरे शरमेने काळे ठिक्कर पडले होते आणि मनोज रडत रडत हात जोडत म्हणाला, नाही नाही वकील साहेब, मला यातलं काही नको. तुम्ही हे घर दादांच्या नावाने करून द्या. अरे, ही पितृइच्छा आहे. तू त्यांची सेवा काही अपेक्षा न ठेवता केली. त्यांनी वडिलकीच्या नात्याने आपल्या संपत्तीतील काही तुला दिले आणि मी ह्यात काही फेरबदल नाही करू शकत. ही विठ्ठल साहेबांची शेवटची इच्छा होती. तू मुलाप्रमाणे वागला. त्यांनी वडिलांचे कर्तव्य निभावले. आता त्यांची ही शेवटची इच्छा तू पूर्ण कर, ज्याने त्यांच्या आत्म्याला समाधान मिळेल. असे म्हणत वकील साहेबांनी मृत्यूपत्र विजयच्या हातात दिले. विकास, विजय व दोघांच्या बायकांनाही ते वाचायला दिले. सर्वांनी त्यावर सही केली व घराचे कागदपत्र मनोजच्या स्वाधीन केले. मनोजच्या डोळ्यातून दोन थेंब अश्रू त्यावर पडले. ते पेपर त्यांनी फोटोसमोर ठेवून नमस्कार केला व बाहेर निघून गेला.
विठ्ठलराव यांच्या फोटोला पुष्प अर्पण करून नमस्कार केला तेव्हा वकील साहेबांना जाणवले की फोटोतल्या विठ्ठलरावांच्या चेहऱ्यावर कर्तव्य तृप्तीचा तृप्त भाव दिसत होता. मित्रांनो, आई वडील खूप काबाडकष्ट करून मुलांना शिक्षणासाठी परदेशात पाठवतात. मुलंही खूप शिकतातही आणि चांगल्या पगाराची नोकरी घेऊन तिथे स्थायिक होतात. त्यानंतर त्यांचं लग्न, मूल, संसार हे सगळं परदेशातच होतं. परंतु या सगळ्यामध्ये ते आपल्या आईवडिलांना, त्यांच्या कष्टांना पूर्णपणे विसरून जातात. जे मुलं परदेशात राहतात त्यांना आईवडील आजारी असल्यावर एक वेळ भेटायलाही येऊ शकत नाही. अशी मुले आईवडिलांना आजारपणासाठी पैसे पाठवून देऊन मोकळे होतात. आईवडिलांसाठी त्यांना थोडीही प्रेम, आपुलकी शिल्लक राहिलेली नसते. या सर्व गोष्टींचा आईवडिलांना खूप त्रास होत असतो. परंतु आजच्या समाजामध्ये प्रत्येक आईवडिलांना वाटतं आपल्या मुलाने खूप शिकावं, परदेशात जाऊन खूप पैसे कमवावेत, खूप मोठे व्हावं. पण त्याचबरोबर ते परदेशात गेल्यानंतर मात्र आपल्या आईवडिलांना विसरून जातात आणि नंतर मात्र आईवडील गेल्यानंतर पश्चाताप करतात. पण त्याचा काय उपयोग आहे? मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटते? मुलांनी परदेशात जाऊन पैसे कमवावे की आपल्या भारतात राहूनच पैसे कमवून आपल्या आईवडिलांबरोबर राहावं? पण बऱ्याच आईवडिलांना वाटतं की मुलांनी परदेशातच जावं. पण त्यांना हे समजत नाही की त्यानंतर आपल्याला काय त्रास होणार आहे. आपल्याला आपल्या मुलांची साथ सोडावी लागेल आणि मुलेही आपली साथ सोडून देतील. हा एक समाजाचा खूप मोठा प्रश्न आहे. त्यामुळेच आपल्याला भारतामध्ये वृद्धाश्रमाचे प्रमाण वाढत चाललेले आहे आणि याचे प्रमाण भविष्यामध्ये खूप वाढण्याची शक्यता आहे. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.